मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात सन्मान न्यूज 14. मराठी पत्रकार दिन. नाशिकचे पोलीस उपायुक्त श्री किरणकुमार चव्हाण यांनी केले सन्मान युगचे कौतुक. चल, असा पेपर आहे सर. आणि वर्तमानपत्र म्हणजे 70 GSM paper. उत्तम क्वालिटी असं या पद्धतीने करतो.
चांगलं आहे, शुभेच्छा.
खूप सुंदर सर. हो, बरोबर.
भरपूर मोठा आहे बरं.
सर हो, आता हा नवीन वर्षाचा होता कालचा.
परिसरातल्या सगळ्या बातम्या कॅच केल्या जातात तिथे.
चांगलं आहे. देशभर तुमचा प्रसार हो.
हो सर.
सर, पुढे गेले का तुम्ही थोडं?
हा, पुढे गेले का म्हटलं तुम्ही?
म्हणजे सर, खूप निगेटिव्ह हे करण्यापेक्षा पॉझिटिव्हली पण पत्रकारिता करता येते. आताच एक आपण कम्युनिटी जर्नालिझम ही जी कन्सेप्ट आहे.
खूप चांगलं. तर खूप शुभेच्छा.
सर, thank you sir. आणि मी स्वतः मास्टर इन कम्युनिकेशन आहे.
बरं बरं बरं
हो, आणि सेट पण झालेलं आहे.
सेट पण झालं?
सेट पण आहे, हो. जर्नालिझममधले युनिव्हर्सिटीत पहिला होता. म्हणजे तो अनुभव आहे HPDला.
तुमच्या क्षेत्रामध्ये कमी लोक क्वालिफाईड आहेत.
हो सर, हो, हां. HPDला हो, पुन्हा सर, thank you. ते म्हटलं तुमच्या सर बोलले, सर येतात, म्हटलं अरे वा, आमच्या आयकॉन आहात तुम्ही. मूनलाईट कराओके सिंगिंग ग्रुपच्या उद्घाटनाच्या निमित्ताने पोलीस उपायुक्त श्रीयुत किरणकुमार चव्हाण सर सातपूर कॉलनी येथे आले असता त्यांनी साप्ताहिक सन्मानच्या मांडणीचे कौतुक केले. यावेळी मिलिंद मुळे, दिलीप कुमार शेळके, राज सोनवणे, सन्मान युगचे विशेष प्रतिनिधी आकाश बकरे उपस्थित होते. मागील वर्षी पोलीस उपायुक्त श्री किरणकुमार चव्हाण यांच्या हस्तेच नाशिक तालुका पत्रकार संघाचा आदर्श पुरस्कार प्राप्त झाला होता, त्याचीही आठवण यावेळी निघाली. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक.